कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण एरंडोली येथील प्रगतशील शेतकरी रावसाहेब कृष्णा मोरे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांनी हळद केली आहे. हळद म्हटली तर sangli जिल्हा हा हळदीसाठी प्रसिद्ध आहे. आता आपण त्यांनी हळदीचं कशा पद्धतीनं नियोजन केलं आणि उत्पादन त्यांचं किती अपेक्षित आहे हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपल्याकडे शेती किती आहे आणि त्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
माझ्याकडं एक चोवीस गुंठ हळद आहे, एक दीड एकर ऊस आहे, अर्धा एकर मका आहे, पुन्हा तिथून सोयाबीन आहे, पुन्हा उडीद उडीद मूग हे असली पिकं आहे ती.
ओके. मोरे साहेब, आपल्याकडे उडीद आहे, हळद आहे, ऊस आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण शेतीचं नियोजन केलेलं आहे. या शेतीसाठी पाण्याचा स्रोत काय आहे आपल्याकडे? पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे?
इथं थोडी आमची कोरडवाहू शेती एक दोन एकर आहे.
ओके.
पुन्हा तिथून आहे इथं पाणी पिते ड्रीप सगळी केलेलं आहे. थोडं मग आता शाळवाचं आहे ते दंडान पाजते पाणी थोडं, परत जेवढं बागायत रान आहे तेवढी सगळी ड्रीप केलेली आहे.
बरोबर. बरं. आणि विहीर आहे, बोर आहे?
विहीर विहीर आहे, बोर आहे, सामायिक विहीर आहे. पण सामायिक विहिरीकडे आम्ही कधी जास्त जात नाही. तर असं म्हणजे ह्याच्या कोळंब्या टायमात जातो आहे आम्ही.
बरोबर.
पुन्हा पुन्हा आमचे बोर आहे, स्वतः विहीर आहे, त्याच्यावर आम्ही कंट्रोल करतो आहे.
बरोबर.
ड्रीप असल्यामुळं काय तेवढं जास्त पाण्याचं म्हणजे एवढा हे होत नाही फायदा.
नियोजन फायदा होतोय ड्रीप.
पुन्हा शेततळं काढलेलं आहे, जरी काय पाणी तर शेततळ्यात वापरतो आम्ही पाणी.
बरोबर. हळद आपल्या sangli जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आपले पण आपण हळद केलेलं आहे. उत्कृष्ट पद्धतीने आपली हळद आलेली आहे. हळद करत असताना हंगाम कोणता असावा?
हंगाम काय पंचवीस मे ते जून ह्या ह्या कालावधीत असतो आहे आपला हळदीचा.
ओके ओके.
जास्त उन्हाळ्यात बी लावून चालत नाही आणि जास्त पुढे घेऊन बी चालत नाही.
बरोबर. बरोबर. मोरे साहेब, आता आपल्या हळद कोणत्या जातीची लावलेली आहे?
शेलम शेलम आहे.
बरं. हळद करत असताना सर्वप्रथम मशागत करावी लागते. म्हणजे कोणतंही पीक घ्या, आपल्याला शेतामध्ये मशागत करावी लागते. मग हळदीचं करत असताना मशागत कशा पद्धतीने करून घेतली?
त्यात मग पहिला ऊस होता.
बरोबर.
ऊस खोडवा काढल्यावर मी काय केलं, ती पाला न जाळता त्याचं बारीक कुट्टा करून घेतला मशनी लावून.
बरोबर. ओके.
मशीन लावून कुट्टा केल्यावर ते पुन्हा रोटर मारून ती खोडवी काढली.
ओके.
पुन्हा तिथनं ना नांगराई पलटीनं ना सगळं प हे केलं, ते ड पालथं घातलं सगळं, म्हणजे मुजवून ते पाला सगळा मुजवून टाकला.
बरोबर.
तिथून पुढं काय केलं, पाला मुजवल्यानंतर थोडे दिवस असं वा वाळवून दिलं.
हं.
पुन्हा त्यात एकदा आणि बळी मारला होता, आऊत मारलं त्याच्यात.
हं. बरोबर.
पुन्हा आऊत मारून पुन्हा खत टाकलं त्यात, शेणखत टाकलं.
हं. हं.
शेणखत टाकल्यानंतर पुन्हा रो ट्रॅक्टरनं रोटर मारला, खत सगळं कालवून घेतलं.
हं. बरोबर.
पुन्हा मग बेड पाडून हळदी लावलं.
ओके. अ, शेणखत असं कोणतंही पीक करा मोरे साहेब, सर्वात महत्त्वाचं आहे शेणखत आहे.
होय,
आता आपल्याकडे चोवीस गुंठा आपण हळद केलेली आहे, याला शेणखत किती घातलं?
जी सी बीनं भरलेल्या साठ साठ टाकले शेणखत.
बरोबर. मग शेणखत आपल्याकडे अवेलेबल म्हणजे स्वतःचं आहे का विक्री करून घेता घेतला आपण?
स्वतःच स्वतःच आहे.
बरोबर.
माझी जनावरच बारीक मोठी चौदा जनावर आहेत.
हं.
मग त्या जनावरात आमचं शेणखत घरच्या पण निघतं आहे.
बरोबर. आता बारीक मोठे आपण चौदा जनावरं आहेत म्हणता, ह्या जनावरांचा एक कसं आहे साईड बिझनेस म्हणून जनावरं होतात, म्हणजे जनावरांचं उत्पादन कशा पद्धतीनं आहे?
हो होय. उत्पादन कशाचं, बैल आहे त्या अवतासाठी चालते, म्हशी आहे त्या काय दुधावर चालते आपलं, काय आता अजून बारकी वासरं आहे त्या इथली, अशी मिळून आहे ते.
बरोबर. हं. हं. बरोबर. ओके. हळद आपण या वर्षीच लावलेली आहे का या अगोदर सुद्धा हळद घे उत्पादन घेतलेलं आहे?
जवळजवळ नऊ वर्ष माझी हळद आहे.
बरोबर.
पण गेल्या वर्षीच्या दरात दरबार आहे. नऊ वर्षात म्हणजे गेल्या वर्षात दर चांगला लागला आहे.
हं.
ह्याच्या आधी काय पाचनं सहानं सातनं अशीच विकलेली हळद आहे.
हं. बरोबर. म्हणजे या गेल्या वर्षी आपण थोडंसं उत्पादन चांगलं मिळालं.
उत्पादन ब उत्पादन गेल्या वर्षी बरं मिळाले.
बरोबर. अ, हळद करत असताना म महत्त्वाचं जे आहे ते आपल्याला नियोजन करावं लागतं म्हणजे पाण्याचं. मग पाण्याचं नियोजन करण्यासाठी आपण या, अ, आपल्याकडे ड्रीप अवेलेबल आहे. ड्रीपचा फायदा कशा पद्धतीने होतो?
ड्रीपचा म्हणजे थोडक्या पाण्यात पिकी चालते ती.
बरोबर.
म्हणजे वाकुल्यानं जर केलं पाजून तर पाणी लई लागते, त्यावेळेला आपल्याकडे पाणी नसते.
पाणी नसते, बरोबर.
पाणी नसल्या कारणानं ड्रीपनं काय होतं थोडक्यात म्हणजे आपलं थोडं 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 देत गेलं तरी बी ती उगवून निघते.
हं.
तवर वरली हवा पडत्या, पाऊस चालू होते, उगवून त्या पावसात लागायला उगवून निघत्या.
हं. मोरे साहेब, नऊ वर्षाला आपण हळद करताय, हळदीला कशा पद्धतीची जमीन असावी?
हां. जमीन आता तशी तशी बघायला तर आता आमची जमीन बघितल्यास तुम्ही खडखड जमीन हलकी, एकदम हलक्या प्रतीची जमीन आहे.
बघितलं. हो, हलक्या पद्धतीचे.
मग त्याला काळी चांगली भारी लागते.
हं.
फक्त चिकट रान चालत नाही, म्हणजे थोडी हे असावी, करलट चिखल रान हळदीला चालत नाही.
बरोबर. हं, हं. आता कोणतीही पिकं तर आता म- भाजीपाल्याची जर पिकं घेतली तर बऱ्यापैकी लोक मल्चिंग करत आहेत. हळदीला काय मल्चिंगचा प्रयोग काय कधी केला आहे का?
नाही नाही, मल्चिंग कधी आपण कधीच वापरली नाही.
हं.
मी साधं ट्रॅक्टरनं बेडसुद्धा बैलानेच बेड पाडतो आहे, ट्रॅक्टरनं पाडत नाही.
बरोबर.
मी उन्हाळ्यात ट्रॅक्टर घालतो, पुन्हा बैलाशिवाय मी आवत त्यात आवत नाही करत नाही.
बैलाशिवाय औषध करत नाही. बरोबर. हळद लावल्यानंतर भेसळ डोस काय वापरला आपण?
मी बेसळ डोस ही काही वापरला नाही, शेणखतावर चालू आहे.
शेणखतावर.
हां, आता भरणीच्या टायमाला करंजी पेंड आणि बुळपेंड घालणार आहे.
बरोबर. विद्राव्य खते काय वापरली का?
रसायन रसायन काही नाही.
हां. बरं. भ भरणी आता तुम्ही म्हणाला की भरणीच्या वेळेला क पेंट घालणार आहे. पेंटचा उपयोग काय होतो भरणीच्या वेळेला?
आता काय ही थोडी आता खताची ताकद कमी आलेली असते, पुन्हा ती पेंड घातल्यावर जरा आणि हळकून मोठं जाड होतं आहे, हळकून जरा मोठं होते, लांब होते हेच की.
हं. बरं. बरोबर. मोरे साहेब, लावल्यापासून हळद किती दिवसांनी काढायला येते, कोणत्या महिन्यामध्ये, किती दिवसाचा त्याचा कालावधी आहे?
मला जे अंदाज आम्ही तर आठ महिन्याच्या आत हळद काढत नाही, आठ महिने पूर्ण होते.
बरोबर. हं.
तर ते त्याशिवाय ते हळद काढून काही उपयोग नाही, बारीक होत्या मग शिजवल्यावर.
बरोबर. आठ महिन्यामध्ये भांगलण करण्यासाठी आपला खर्च किती आला? म्हणजे भांगलण सगळ्यात महत्त्वाचं आहे. भांगलण तण येते जास्त, आपली राने तना जास्तीत जास्त तणाला हवी असलेली आहेत. तणाची कि किती वेळा आपण भांगलण केला?
आतापर्यंत त्याच्यात तीन भांगणी झाली त्या.
बरं.
तेव्हा ते तण नाही असं जसं ते तीन वेळा आत्तापर्यंत झाले त्या.
हां. बरोबर.
अजून दोन भांगणी होते त्या.
ओके. तणनाशकची आता बाजारामध्ये नवीन तणनाशक अवेलेबल झालेलं आहे. तणनाशकची कधी फवारणी वगैरे घेतली का? म्हणजे हळदीत तसं आहे का तणनाशक?
आत्तापर्यंत तर आम्ही कधी मारलं नाही ते, आतापर्यंत काय आलेला काही नाही. अजून हळदीत आम्ही कधी तणनाशक मारलेलं नाही.
बरोबर. ओके. हळद करणं सोपं आहे, काढणं पण सोपं आहे. त्याच्या पुढचं जे काय आहे म्हणजे प्रक्रिया आहे ती अवघड आहे. अगोदर कायलीत हळद शिजवली जायची, आता कुकर अवेलेबल झालेले आहेत. हळद शिजवण्याचा आपला अनुभव काय आहे?
हळद पहिली होती जरा त्रासदायक होतं.
बरोबर.
आता ही कुकर आल्यामुळे जरा सोपं झाली आहे. त्यात ती पॉलिश करायच्या मशनी आली त्या, मग ती जरा सांगितलं मग ती पॉलिश येऊन करतात, हळद येऊन शिजवून देतात. आता त्यांचं पैसे द्यावं लागतात, ती जास्त पैसे घेते ती, परत तेवढं काय हे हे होत नाही.
बरोबर. मोरे साहेब, हळद शिजवण्यासाठी कुकर आपल्या रानामध्ये येतो का आपण हळद घेऊन आपल्याला बाहेर जावं लागतं?
नाही नाही, हळद कुकर घेऊन आपल्या रानात येतात. फक्त त्यासनी जळणाची जळणाची आणि पाण्याचीच करून द्यायचे. त्यांचं गडे असतात सगळं त मग शिजवून आपलं जिथं वाळवायचं तिथं टाकतात ते.
बरोबर. म्हणजे पहिल्या जे कायलीत शिजवायचा त्यापेक्षा त्रास आता वाचलेला आहे.
वाचलेला हमखास त्रास वाचलेला आहे त्याचा.
बरोबर. बरं, पॉलिश करून नंतर पॉलिश करण्यासाठी सुद्धा इथं पॉलिश मशीन घेऊन येतात का आपल्याला बाहेर जावं लागतं?
नाही नाही, इथे इथे जागेवर येते पॉलिश करायला.
बरोबर.
जी शिजवणार आहे तीच घेऊन येते, सांगितलं त्यांच्या ह्या इथे पॉलिश करायला मशनी तीच येते.
मोरे साहेब, ज्यावेळेला आपण हळद शिजवतो, नंतर पॉलिश करतो, नंतर बाजारपेठेमध्ये आपण नेतो, मग जर समजा रेट कमी असला तर आपण ती हळद स्टोअर करून ठेवू शकतो का बाकीच्या पिकावाने?
ती स्टोअर करून ठेवते, पण आपल्यासारख्याला चालत नाही शेत. का तर मागली दुसरी सगळं यंत्रणा त्याच्यावर बा भागवायची असतात.
बरोबर.
जेवढं पैसे लवकर आपल्याला आत ना येत्यात तेवढं पुढचं नियोजन लागतं.
ओके.
मग स्टोअर करून साठवून आपल्याला आपल्यासारख्याला चालत नाही.
आपल्याला चालत नाही. बरोबर. आपण सर्वसामान्य शेतकरी आहे, आपल्याला ज्या येईल त्या रेटनं दिलं पाहिजे. बरोबर. मोरे साहेब, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद लावल्यानंतर कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो? अटॅक कोणत्या रोगाचा होतो?
त्या तांबिऱ्यावर जास्त नॅट असते.
बरं.
जर रानात भरपूर ताकद असली तर शक्यतो तांबिरा येत नाही. रानात जर ताकद जर कमी असेल तर तांबिरा, करपा ही रोग येतो.
बरोबर. मग त्या तांबेरा आणि करपा येऊ नये म्हणून काय नियोजन करावं, कशाची फवारणी घ्यावी?
तांबिऱ्यावर काय ती एम पंचेचाळीस, पुन्हा तिथून हे आलं एम प पंचेचाळीस टिल्ट आहे. त्यातनं आणि कुठं आपण सोयाबीन कुठं कोणटाप हे असं मारतो आहे.
हां, बरोबर. काढणीचा खर्च किती आहे आता? म्हणजे हळद लावलो आपण, सगळं आहे, काढणीचा खर्च पण आहे, म्हणजे लावल्यापासून खर्च किती येतो?
आता आम्ही घरची थोडी करणार असल्याकारणानं आम्ही तेवढा खर्च काय आम्ही मांडून ठेवत नाही.
घरच्यांचं सहकार्य कशा पद्धतीने राहतं?
स सरकं घरचं व्यवस्थित आहे म्हणतानाच एवढं करतो शकतो आहे.
बरोबर.
दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत, त्या मालकीन मी, आम्ही म्हणजे सहा माणसं आहे आम्ही घरची.
हां हां एकीचं बळ आहे.
एकीचे बळ आहे.
बरं, ओके.
एवढे सगळे व्यवस्थित करते ती, सगळे एक जीवान करते, मग तर चाललं गेले.
बरोबर.
रोजगारावर शेती आता परवडत नाही.
परवडत नाही. बरोबर. आता ज्यावेळेला आपण हळद लावतो त्यानंतर बाजारपेठ कुठं उपलब्ध होते आपणास विक्रीसाठी?
sangli sangli market.
सांग. तिथला अनुभव काय आहे आपला?
अनुभव काय, तर आता जसं माल असेल तसं दर येतात, त्याचं काय, आपण माल पिकवल तसा दर मिळतोय.
बरं. हां
जर त्यातलं चांगलं त्यातले तर प प्रति चांगली निघाल तर दर बी त्यात चार पैसे येतात.
हां.
मग ती काय दरानुसार.
सेलमला मार्केट कशा पद्धतीने आहे?
सेलमला जरा मार्केट बरं आहे, चांगलं आहे मार्केट.
चांगलं आहे. ओके. शेवटचा प्रश्न, आता आपण हळद लावलेला आहे, उत्पादन चांगलं आपण नऊ वर्ष झालं घेत आहे, गेल्या वर्षी आपल्याला चांगलं उत्पादन आलेलं आहे. अजून काही लोक हळदीकडे कमी वळत आहेत, या लोकांसाठी आपण काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
हळद म्हणजे आता तसं जर सगळा खर्च काढला, हळदी पीक परवडत नाही, खर्च लई आहे.
हां.
फक्त काय आहे, ऐंशी टक्के पावसाळी पाण्यावर हळद येत्या म्हणताना हळद परवडते.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते रावसाहेब कृष्णा मोरे, ज्यांच्याशी आपण हळद पिकावर चर्चा केली. त्यांचा मोबाईल नंबर आहे
नव्याण्णव बावीस पंचावन्न तेवीस चौऱ्याहत्तर.
हां हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. आपणास काय शंका असतील तर आपण त्यांना या मोबाईल नंबरवर विचारू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.